निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
साकूर ग्रामीण रुग्णालयात मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा कॅम्पचा शुभारंभ करण्यात आलाय. मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या कॅम्पसाठी वयोवृद्धांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. पासष्ट वर्षावरील वयोवृद्धांना मदतीचा हात मिळणार असून एक रकमी तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. यामुळे आता महायुती सरकारचं वयोवृद्ध सुद्धा आभार व्यक्त करत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेनंतर आता राज्य सरकारकडून आता ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या वयोश्री योजनेला गती मिळत आहे. राज्य सरकारने यासाठी अर्ज मागवलेले आहेत. या योजनेला ज्येष्ठ नागरिकांनी देखील चांगला प्रतिसाद दिलाय. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना मदतीचा हात म्हणून एक वेळ एक रकमी रुपये तीन हजार त्यांच्या खात्यात थेट वितरण करण्यात येणार आहेत. यासाठी राज्यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर संगमनेर तालुक्यातील साकूर येथील ग्रामीण रुग्णालयात मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा दोन दिवसीय कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामीण रुग्णालयात पठार भागातील शेकडो वयोवृद्धांनी एकच गर्दी केली होती. या योजनेमुळे अनेक वयोवृद्धांचे चेहरे आनंदाने फुलून गेलेत. ग्रामीण रुग्णालयात सुरू असलेल्या कॅम्पमध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी फॉर्म भरून घेतले जात आहेत. यासाठी आशा सेविका विशेष सहकार्य करत आहेत. यावेळी आम्ही काही ज्येष्ठ वयोवृद्धांचे मुलाखती देखील घेतल्यात, त्यांच्या प्रतिक्रिया बघूयात.
तुमचं नाव काय?
सुभाष हरिचंद्र पेंडबाजे.
तुम्ही इथे कशासाठी आले बाबा?
इथं आमच्या गावच्या दवाखान्यामध्ये वयोश्री योजनेकरता वयोवृद्ध पासष्ट वर्षाच्या पुढील ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य साधनाकरता तीन हजार रुपये महाराष्ट्र शासन अदा करणार आहे, अशी ग्रामपंचायतीने बातमी दिली. त्यामुळं ते फॉर्म भरायला आलेलं आहे. मी महाराष्ट्र शार सरकारचे लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच इतरही अनेक स्कीमा, माझी लाडकी बहीण या योजनेतसुद्धा नगर जिल्ह्यात धूमधडाक्यात काम चालू आहे. त्यात त्यात आमचा संगमनेर तालुका आघाडीवर आहे.
आणि महिलांनासुद्धा मंथली दीड हजार रुपये मिळणार आहे. अशा प्रकारची इथून मागे कधी स्कीम आली नव्हती, इथून पुढे येईल का नाही शंका आहे, पण असं कधी व झालं नव्हतं, असं कधीही पाहिलं नव्हतं. सर्व किमाया ही ही बी जे पी सरकारची, आमचे पालकमंत्री लाडके राधाकृष्ण पाटील यांचे अथक प्रयत्न जे आहे त्यांना पुढील वाटचालीस मी लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुम्ही या योजनेचा फॉर्म भरला आहे का?
आता भरून राहिलो मी.
ही योजना पुढं चालू राहील का, तुम्हाला असं वाटतं का?
भविष्यात चालू राहावं अशा आशा आहे भाऊ.
पारस पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री वयोश्री योजना ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेसाठी आज या ठिकाणी साकूर ग्रामीण रुग्णालय साकूर या ठिकाणी ऑफलाईन अर्ज या साठी स्वीकारले जात आहे. पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना एक वेळ एक रकमी तीन हजार रुपये या ठिकाणी आरोग्य साधने खरेदी करण्यासाठी शासनाच्या वतीनं या ठिकाणी लाभ देण्यात येणार आहे. तर यासाठी मी विनंती करतो की जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांनी सदर योजनेचा लाभ घ्यावा. या योजनेला ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत असून आज साकूर रुग्णालय या ठिकाणी हा कॅम्प, विशेष नोंदणी कॅम्प या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीनं आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने आज या ठिकाणी हा कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पसाठी ग्रामीण रुग्णालयातील सर्व मेडिकल ऑफिसर, आरोग्य कर्मचारी, ग्रामसेवक, तलाठी, सर्व शासकीय कर्मचारी, अधिकारी यासाठी प्रयत्नशील असून जास्तीत जास्त नोंदणी करण्याचा या ठिकाणी आमचा सर्वांचा या ठिकाणी प्रयत्न आहे.
दरम्यान ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करणे याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादींद्वारे त्यांचं मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता या योजनेच्या माध्यमातून तीन हजार रुपये थेट लाभ हस्तांतरणाद्वारे त्यांना मिळणार आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यावर सरकारकडून रक्कम लवकरच पाठवली जाणार आहे. या योजनेविषयी काही वयोवृद्धांनी अशा पद्धतीने प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. Rajsatta news bureau, Sakur.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.